बदलापूरच्या एरंजाड परिसरात वृद्ध महिलेवर हल्ला करून घरफोडी करणाऱ्या चोरट्याला बदलापूर पश्चिम पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्याला न्यायालयात हजर केलं असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एरंजाड परिसरात प्रभावती यादव यांचं श्रीजी स्क्वेअर इमारतीत घर आहे. सोमवारी प्रभावती यादव एकट्या घरी असताना सोसायटीतील एका रहिवाशाने त्यांच्या घरात प्रवेश करून त्यांना मारहाण करत चाकूचा धाक दाखवून गळ्यातील सोन्याची चेन आणि कपाटातील अंगठ्या असे एकूण सत्याऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी तपास करून सोसायटीतील एका रहिवाशाला ताब्यात घेतलंय. त्याची चौकशी केली असता त्यांना चोरी केली असल्याची कबुली दिल्याचं पोलीस उपनिरीक्षक अनिल थोरवे यांनी सांगितलंय.
दिनांक एक एकोणतीस जानेवारीला दुपारी साडेबाराच्या दरम्यान एरंजाडमध्ये श्रीजी स्क्वेअर आहे, तिथे सहाशे अकरा नंबर फ्लॅटमध्ये श्रीमती प्रभावती यादव या साठ वर्षाच्या महिला राहतात. तर एक अनोळखी इसम तोंडाला मास्क, डोक्याला टोपी आणि सगळं चेहरा वगैरे लपून त्यांच्या घरामध्ये घुसला आणि त्यांना जबरदस्ती करून त्यांना मारहाण वगैरे करून त्यांच्या गळ्यातलं कपाट वगैरे खोलून त्यांचं जे गळ्यातलं मंगळसूत्र आहे ते चोरी करून घेऊन गेला होता.
तो आता ताब्यात घेतलेला आहे, याची काय पार्श्वभूमी आहे?
त्याची तशी पार्श्वभूमी नाही आहे, परंतु ज्यावेळेस गुन्हा घडला त्यावेळेस आमचे माननीय D C P zone four doctor Sudhakar Pathare साहेब आले घटनास्थळी आणि तिथं सर्व गोष्टी चेक केलं करून पोलिसांना सूचना दिल्या. म्हातारे त्या वृद्ध महिलेकडे ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी त्याच्या हाताला चावलेली आहे. त्या अनुषंगाने डी सी पी सरांनी सूचना दिल्या व पुणे क्षीरसागर साहेबांनी डी बी पथकाला सूचना दिल्या आणि त्यांनी तिथं राहणारे सर्व पुरुषांना त्यांचे हात चेक केले. त्यामध्ये एच सी गिरी गिरी गोसावी आहेत, डी बी पथकाचे पी एन पादीर आहेत, पी एन खडके आहेत, P C Gawade, P C Patil यांनी सर्वांना चेक करायला चालू केल्यानंतर त्याच प्रकारे सी सी टी व्हीची पण मदत घेतली. परंतु त्या महिला सांगत होत्या की जो आरोपी आला होता तो लाल टी शर्ट घालून आलेला होता. सी सी टी व्हीमध्ये काळा टी शर्ट घालून जाणारा इसम एक दिसत होता. तर त्या अनुषंगाने तिथून काही आम्हाला निष्पन्न होत नव्हतं. त्यानंतर हाताला चावा घेतलेला इसम कोण आहे या या प्रकारे शोध घेण्यास डी बी पथकाने सुरुवात केली असता हा आरोपी जो आहे तो निष्पन्न झालेला आहे आणि त्याने हा सदरचा गुन्हा कबूल केलेला आहे.